सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत. तर मंडळी, आज आपण फक्त दोनशे रुपये घेऊन गणपती पेठेत आलोय, कारण गणपती पेठेमध्ये खाण्याचे एवढे स्टॉल लागलेत की काय खायचं हा प्रश्न पडतो. तर मी दोनशे रुपयाचं चॅलेंज करणार आहे. या दोनशे रुपयामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय करणार आहे. त्यामध्ये भेळ, दाबेली, पाणीपुरी हे पदार्थ नसणार आहेत, कारण हे आपल्या सांगलीमध्ये खूप छान मिळतात आणि प्रत्येक चौकात मिळतात. तर आज आपण काही वेगळे पदार्थ ट्राय करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. इथे जवळच आहे फ्रँकी अँड रोल्स. चला इथूनच सुरुवात करू. मस्त गरमागरम व्हेज रोल खाऊ.
पनीर रोल जर तुम्ही घेतला तर त्याची किंमत आहे शंभर रुपये, पण आपलं बजेट आहे दोनशे रुपये. यासाठी आपण फक्त पन्नास रुपयामध्ये नूडल्स रोल रोल ट्राय करणार आहे. कसा बनवतात बघूया जरा या.
तर इथे बघू शकता मित्रांनो, मस्त गरमागरम पनीर रोल तयार होत आहे. पनीर रोलची जी किंमत आहे ती आहे शंभर रुपये. एकात दोन करून पण खाऊ शकताय, पण सध्या आपलं बजेट आहे दोनशे रुपये, म्हणून मी ऑर्डर करणार आहे नूडल्स रोल. इथे तयार होत आहे आपला नूडल्स रोल. परोठा बघू शकता, इथे मस्त गरमागरम परोठा बनवलेला आहे. त्यानंतर हे नूडल्स गरम करत आहेत. कोबी सॉस, ओके, तयार आहे नूडल्स रोल.
चला, आपला गरमागरम रोल आलाय, ट्राय करूया आपण कसा आहे. किंमत आहे पन्नास रुपये. नूडल्स रोल, हा हा गरमागरम आहे. हम्म, खूप छान, मस्त. तर मी आता कुठे लोकेशन बघू शकताय, माझ्या पाठीमागे बरोबर गणपती मंदिर आहे. गणपती मंदिर आणि जे सराफ कट्ट्याचा चौक आहे, ते नागोबाचं जे मंदिर आहे तिथं बाजूलाच हा रोलचा स्टॉल आहे. पन्नास रुपयापासून रोल मिळतात. तर हा मी नूडल्स रोल घेतलाय, तुम्ही पनीर रोल पण घेऊ शकता, त्याची किंमत आहे शंभर रुपये, सत्तर रुपयाचे पण रोल आहेत. चला तर हा मी संपवतो आणि पुढच्या स्टॉपला जातो.
तर मंडळी, आपला दुसरा स्टॉप आहे छोले भटुरे. समोरच एक गाडा दिसतोय, एव्हीएस ढाबा पंजाबी छोले परोठे, ज्याची किंमत आहे साठ रुपये. मस्त गरमागरम बनत आहेत, या तर बघूया.
नमस्कार, मी विजय शटके. आम्ही एव्हीएस ढाबा इथं चालू केलेला आहोत. स्पेशली आपण गणपती फेस्टिवलसाठी आपण या इथं छोले भटुरेचा आपण स्टॉल लावत असतो. अखंड सांगलीमध्ये फक्त आपल्या एकट्याचा स्टॉल असतो. फक्त आणि फक्त साठ रुपये प्लेट आपण लावलेली आहे. आणि खरंच तुम्ही सर्वांनी या, आपली सांगली खरंच खूप चांगली आहे. आम्हाला खूप चांगला प्रतिसाद इथं मिळत आहे.
प्लेटमध्ये आहेत हाफ हाफ केलेले तीन परोठे आणि छोले. चला तर ट्राय करूया.
किंमत आहे फक्त साठ रुपये. हम्म, मस्त झणझणीत चमचमीत आहे. वा, बाजूलाच तुम्ही गर्दी बघू शकताय. बाजूलाच भरपूर लोक थांबलेले आहेत लाईनीत आणि मी खाते छोले भटुरे. तुम्हालाही गणपती बघताना जर भूक लागली असेल तर इथून छोले भटुरे ट्राय करा, क्वालिटी खूप छान आहे. खरं तर असं खात खात फिरायला पाहिजे आपण. <laughs> मग जसं रोल खात आलो तसे पण खात खात जा, चालतंय का?
चटकदार वडापाव फक्त दहा रुपये. आपला तिसरा स्टॉप आहे तानाजी चौक मधील ओंकार नाश्ता सेंटर. इथं आपल्याला फक्त दहा रुपयामध्ये गरमागरम वडापाव मिळणार आहे. या तर ट्राय करू.
दहा रुपये दहा रुपये. मागे बघू शकताय चटकदार वडापाव. हम्म, प्रथम टॉकीज मध्ये असा वडा मिळत होता. तर मंडळी आपले आता खर्च झाले आहेत एकशे वीस रुपये आणि बाकी ऐंशी रुपये शिल्लक आहेत. त्या ऐंशी रुपयामध्ये आपल्याला आणि काय काय खायला मिळणार आहे बघूया. आता मस्त गरमागरम आणि झणझणीत वडापाव खाल्ल्यानंतर आपण खाणार आहे आता मस्त गारगार आईस्क्रीम. चला पुढे जाऊ. इथं आहे साईराम कुल्फी. चला किंमत वगैरे किती आहे बघूया.
मी घेतोय जांभूळ कुल्फी, त्याची किंमत आहे पंचवीस रुपये. जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो, हीच आहे जांभूळ कुल्फी.
गरमागरम वाफेला. तर हा आहे जांभूळ फ्लेवर, त्याची किंमत आहे पंचवीस रुपये. चला आपण खात खात पुढच्या स्टॉपला जाऊया. आपले खर्च झाल्यात एकशे पंचेचाळीस रुपये, बाकी अजून पंचावन्न रुपये आहेत आपल्याकडे. या रिअल जांभूळ.
आपला चौथा स्टॉप आहे दीनानाथ नाट्यगृह समोर स्मोकी बिस्किट. या तर ट्राय करू.
किंमत आहे तीस रुपये. दोघा तिघांमध्ये ट्राय करू शकताय. तर मंडळी आपली आता खर्च झाले आहेत एकशे पंच्याहत्तर रुपये, पंचवीस रुपये शिल्लक आहेत. आता पंचवीस रुपयामध्ये काय खायचं बघूया, जरा पुढे जाऊ.
आपण पोहोचलोय पटेल चौक मध्ये आणि इथं आहे बालू मसाला दूध, पंधरा रुपये हाफ आणि तीस रुपये फुल. आणि सांगलीकरांची तर इथं रोजच गर्दी असते. चला तर मग पंधरा रुपये इथे खर्च करू.
हे आहे बालू मसाला दूध. अं, याची किंमत आहे पंधरा रुपये. तर आपले खर्च आले एकशे नव्वद रुपये. बाकी दहा रुपये शिल्लक आहे. त्या दहा रुपयामध्ये आणि कुठला पदार्थ आहे ते बघूया. क्वालिटी एक नंबर आहे. यांचा पत्ता आहे सांगलीमधील पटेल चौक. पटेल चौकात आला की तुम्हाला हा गाडा दिसेल, बालू मसाला दूध. नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, आतापर्यंत आपले एकशे नव्वद रुपये खर्च आले, दहा रुपये शिल्लक राहिलेले आहेत. तर दहा रुपयामध्ये मस्त आपण इथलं मसाले पान खाणार आहे. इथे बघू शकता, छान असे पान लावून ठेवले आहेत. किंमत आहे फक्त दहा रुपये. चेरी वगैरे लावलेले आहेत छान. आणि याच्याच बरोबर आजचा आपला इथं फूड ब्लॉग संपलेला आहे. जवळजवळ आपण दोनशे रुपये खर्च केले आणि त्यामध्ये भरपूर पदार्थ खाल्लेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sangli Food चॅनेलला फॉलो करा.